नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत करतो Maharashtra cha vishay या यूट्यूब चॅनलमध्ये. तर राज्याच्या राजकारणातून परत एक अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी माफी मागावी, कोणाशी मागावी, काय सविस्तर स्पेशल रिपोर्ट जाणून घेऊया आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, नक्की सबस्क्राईब करा अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, बातमी सविस्तरपणे अशी आहे. पुण्यातील महाअधिवेशनात बोलताना देवेंद्र फडणवीसांनी माझ्या आदेशाची वाट वाट पाहू नका, डायरेक्ट ठोकून काढा असे विधान केले होते. या विधानाचा समाचार संभाजी ब्रिगेडनी घेतला. ही भाषा गृहमंत्री पदाला शोभणार नाही. सत्तेसाठी दंगली घडल्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नाही. एकनाथ शिंदेंना फडणवीसांची भाषा मान्य आहे असा सवाल ब्रिगेडने केला. तसेच यांचे निषेध करत फडणवीसांना माफी मागण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओबाबत, या माहितीबाबत तुम्हाला तुमची जी काही प्रतिक्रिया असेल ते कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.